राज्यातील काही भागात पुन्हा एकदा तुफान पावसाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी मध्यम होत आहे तर काही ठिकाणी अक्षरशः मुसळधार पाऊस झोडपून काढत आहे. वाऱ्याची तीव्रता देखील पाहायला मिळत आहे. पावसासोबत वाऱ्याचं व विजांच्या कडकडाटासह मोठं संकट पाहायला मिळत आहे. कारण की वा वाऱ्याचा धोका जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायलाच मिळत आहे. सध्या स्थितीला मॉडेलनुसार इथे पाहू शकता आपल्याला वाऱ्याची तीव्रता देखील पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वारे जे आहे ते सक्रिय असतानाच पाहायला देखील मिळत आहे. तर आता मुसळधार पावसाची तीव्रता अजून एक ते दोन तासात जास्त वाढणार आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार हजेरी लागण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीला बऱ्याच ठिकाणी पाऊस देखील सुरू झाल्याचं चित्र दिसून येत आहे. आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. जर तुम्ही आता सबस्क्राईब केलं नसेल तर खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता पाहू शकता इकडे पंढरपूरच्या काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. तर जतच्या उत्तरेकडील भागामध्ये इकडे सांगोलाचा भाग असेल, मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. कुचित आसेगाव, कराड, विटा, मायणीचा भाग असेल, मुसळधार पाऊस या ठिकाणी सुरू आहे. तसेच इकडे साताऱ्याचा भाग असेल, वाणी असेल, प्रतापगडचा भाग असेल, गोरेगाव असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाला पोषक वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. तर वालनी साताऱ्याच्या भागामध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. लोणार फलटणच्या भागात देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. पावसासोबत या ठिकाणी वाऱ्याचं मोठं संकट आपल्याला पाहायला मिळत आहे. वाऱ्याची तीव्रता देखील मॉडेल सध्या दाखवत आहे. तसेच इकडे सासवड, लवासा, रोहा, गोरेगाव, पुणेचा भाग आहे, कसमतचा भाग आहे, चाकणचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस राहील. खोपोली, पेण, अलिबागचा भाग असेल, या भागात मुंबईपर्यंत पावसाळी वातावरण सरकलेलं आहे. तसेच जुन्नर मंचरच्या भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. तुमचा जिल्हा तालुका कमेंट करून कळवा. पाऊस सुरू असेल तर नक्की सांगा. शिरूरचा भाग असेल, या भागात श्रीगोंदाच्या भागात एक ते दोन तासात पावसाची तीव्रता आणखी वाढण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी शिरूरच्या भागात जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. राहू दोड काळजी असावी, जोरदार पाऊस होणार आहे. तसेच इकडे चौसाळा असेल, जामखेड असेल, कर्जत करमाळा असेल, या भागात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील होऊ शकतो. राळेगाव कडाच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज मॉडेलनुसार दिसत आहे. बीड जिल्ह्यातील बहुतांश भागात जोरदार हजेरी लागेल. पाथर्डी, गोरेगाव, भागूरचा भाग असेल, अहिल्यादेवी नगर असेल, या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच इकडे परतूरचा भाग असेल, तोरगावचा भाग असेल, या ठिकाणी देखील चांगला पाऊस राहील. पाणेवाडीच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यात देखील पावसाळी वातावरण आज पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पिंपरी, कुचखेडचा भाग असेल, अंबड पाचोडचा भाग असेल, वरगोदरीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला जी आहे ती पाहायला मिळणार आहे. तसेच आता इकडे पाहू शकता परभणीच्या भागाकडे देखील पावसाळी वातावरण सक्रिय होत आहे. परभणी परळीच्या भागात लवकरच पावसाला सुरुवात होणार आहे. गंगाखेडचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. हा पाऊस खूप धोधो बरसणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाहायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी खूपच पडू शकतो. तसेच इकडे नंदुरबार, नवापूर, वार्या, साक्री, धुळे, पारोळा, जळगावचा भाग असेल या ठिकाणी आत्ता जरी मॉडेलनुसार वातावरण जे आहे ते दिसत नसलं तरी शेतकरी मित्रांनो पुढच्या काही तासात मॉडेलने देखील पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे परळीच्या भागात देखील, बुलढाणा, वाशिम, हिंगोलीच्या भागात देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो असा मॉडेल सध्या स्थितीला दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, वातावरणात जर काही बदल जरी झाला तरी या चॅनलवरती अपडेट दिल्या जातात, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.